चला आज बनवायची मस्त मसाला भेंडी. अर्धा किलो भेंडी घेतलेली मी आणि ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली. आणि सगळी भेंडी आपली कापून झालेली बघा मस्त. आणि बघा आता त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन टाकलेले आहे मी, थोडी जिरे पावडर, धणे पावडर, कश्मीरी लाल मिर्च, मीठ टाकलेलं आहे. आणि चवीसाठी आपण आमचूर पावडर टाकू शकतो, म्हणजे टेस्ट खूप छान येते. ती थोडीशी टाकलेली मी आमचूर पावडर. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हळद टाकलेली आहे आणि कढईमध्ये आता मस्त फ्राय करायची आपल्याला. थोडंसं तेल टाकले आहे कढईमध्ये, भेंडी टाकून घ्यायची आणि छान फ्राय होऊ द्यायची आपल्याला. चार पाच मिनटं झाकण लावून कमी गॅसवर फ्राय झाल्यानंतर खूप छान मग ते भाजीला खूप छान टेस्ट येते. थोडी शिजल्या पण जाते मग भेंडी आपली. आणि बघा आता मस्त झालेली भेंडी एका ताटात काढून घ्यायची आपल्याला. आणि आता बघा मसाला तयार करायचा आपल्याला भेंडीचा. सुरुवातीला मी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, दोन टोमॅटो घेतलेले त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडे मसाल्यासाठी कांदा कापलेला आहे, त्याच्यामध्ये थोडे काजू घेतलेले आहे आणि खडे मसाले घेतलेले मी, विलायची, छोटी मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे, तेजपत्ता आणि त्याची पण आपली पेस्ट तयार झालेली आहे. आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे, राई आणि हिंग टाकलेला आहे आणि आपला मसाला दळलेला तो टाकून घेतलेला आहे. आणि आता टोमॅटोची पेस्ट पण टाकून घ्यायची आपल्याला. सुके मसाले टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. थोडी कसुरी मेथी टाकलेली आहे, त्याच्याने पण खूप टेस्ट येते भाजीला. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी टाकून थोड्या वेळ झाकण लावून आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे चांगला. आणि बघा आता फ्राय केलेली भेंडी टाकायची त्याच्यामध्ये, छान परतून घ्यायचं आहे बघा मसाला भेंडी खूप छान लागते. अशी अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा आणि नक्की सांगा मला कमेंटद्वारे. एकदम तोंडाला चव येणारी मसाला भेंडी आपली मस्त, बोटं चाखूल खाल अशी ही भेंडीची मसाला भेंडी आपली. एक भाकरीऐवजी आपल्याला दोन भाकरी जातील. आणि बघा आता झाकण ठेवून मस्त थोडं पाणी टाकलेलं आहे मी, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि मस्त शिजू द्यायची भेंडी आपल्याला मसाल्यामध्ये.
बघा छान शिजलेली भेंडी आपली, मस्त मसाला भेंडी आपली तयार झालेली खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.